मच्छीमारातून नाही येणार, हा धक्क्यापासून येत आहे.
माल धक्का.
जे पूर्ण वायरिंग खाली होते ना, ट्रकामध्ये खाली आलं.
Sir welcome. या या सर्वजण इकडे.
अजून आज सकाळचा कचरा सर तिथे पण काढून ठेवला, तिथे ढीग जमा केला.
आणि आता हे एवढं राहिलं आहे सर, आता हे आता तिथून
आता तुम्हाला थोडंसं दाखवतो आम्ही.
बरं, मला एक सांगा, इकडून येणाऱ्या नाल्या कुठे कुठे आहेत ज्या?
म्हणजे गंदगी इथं म्हणजे जमा होऊन जाते, तर त्याला आपल्याला काढण्यासाठी नाही का आपल्याला पट्टे, रस्सी अगर आपल्याला भेटले, पूर्ण जमा केला आहे तर पण याला काढण्यासाठी आपल्याला साधन नाही.
शहर स्वच्छता व सौंदर्यीकरण अभियानांतर्गत वार्ड स्वच्छता सौंदर्यीकरण स्पर्धा chandrapur महानगरपालिका घेत आहे. या अंतर्गत आज इथे साईबाबा मित्र मंडळ यांच्यामार्फत रामाळा तलाव परिसर आणि जलनगर इथे जे काही स्वच्छता व सौंदर्यीकरणाचं काम चालू आहे याची पाहणी आज इथे केलेली आहे. इथे जे काही नागरिक आहेत इथले आणि इथले जे काही टीम आहे, ते टीमचे कॅप्टन आहेत, त्यांचे मार्गदर्शक आहेत. अत्यंत सुंदर काम चालू आहे आणि एक वैशिष्ट्यपूर्ण वेगळं काम तिथं सुरू आहे. इथे काही मच्छीमार बंधू असतील किंवा त्यांच्यासोबतचे काही इतर मित्रमंडळी असतील, तर त्यांच्या माध्यमातून रामाळा तलावामध्ये जो काही इकोर्निया वाढतो किंवा जो काही कचरा पसरतो त्या कचऱ्याची साफसफाई त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे, जे की खरोखर खूप जिकरीचं, रिस्की आणि तेवढंच म्हणजे आवश्यक असं काम आहे. या कामानिमित्त आज पाहणी करताना त्यांच्या किती त्यांना त्रास होतो आहे किंवा त्यांना किती मेहनत यामध्ये लागते याची कल्पना आम्हाला आलेली आहे. निश्चितच त्यांच्या या कामाला खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या माध्यमातून रामाळा तलावाचे प्रदूषण कमी होण्यामध्ये निश्चितपणे मदत होत आहे आणि हा रामाळा तलाव स्वच्छ व सुंदर होत आहे, जलनगर परिसर स्वच्छ व सुंदर होत आहे. त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
मनवार, सामाजिक कार्यकर्ता, जटपुरा गेट, प्रभाग 7, जलनगर वार्ड या वार्डातील आमचे नगरसेविका छबुताई वैरागडे यांच्या मार्गदर्शनातून व आयुक्त साहेब पालिवार सर यांच्या स्वच्छता अभियान या अंतर्गत आम्ही ह्या जलनगर वार्डातील रामाळा तलाव असलेला परिसर, रामाळा तलाव हे आम्ही साफसफाईचा अभियान हा राबवत आहोत. तरी आमची टीम संघ साईबाबा मित्र परिवार व मच्छीमार या टीम मिळून आम्ही हा रामाळा तलावचा सौंदर्यांचा जो पार्ट आहे त्याला साफसफाई करून आम्ही चंद्रपूरवासियांना दाखवून देत आहोत की रामाळा तलाव हा आम्ही किती स्वच्छ करू शकतो. मच्छीमार लोकांना मिळून आम्ही हे दाखवून दिलं की रामाळा तलाव हा स्वच्छ झालेला आहे. आज पालिवार सरांनी या संदर्भात विषय होता, त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांनी पाहणी केली की रामाळा तलाव हा कुठपर्यंत स्वच्छ झाला आणि त्यांनी दाखवलं आणि ते पाहणी करताना त्यांना वाटलं की नाही, रामाळा तलाव हा स्वच्छ झालेला आहे.